श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. प्रभू रामचंद्राय नमः. मी वृद्ध शक्तिहीन, माझ्याने न देववे आसन वसन, आज्ञा भंगिता टाकून जाईन तिला क्षणार्धे.
ग्रंथकर्ते श्री संत श्रीधर स्वामी या ठिकाणी सांगतायत, कथेचं अनुसंधान चालू आहे. या ठिकाणी सांगू लागलेले आहेत की मी वृद्धही नाही, माझ्याकडे ताकद नाही, शक्तीही नाही आणि पत्नी जर केली तर एवढी मी त्या ठिकाणी तिला हातरायला पांघरायला कुठल्याही प्रकारचं मी काही देऊ शकत नाही. पण जर माझी आज्ञा भंग केला, माझ्या शब्दाच्या पलीकडे जर काही घडलं तर मग मी तिला सोडून जाईल, अशा पद्धतीने तो त्या ठिकाणी बोलू लागला.
ऐसे ऐकता वचन हासती देशोदेशीचे जन, कोणी न देत प्रतिवचन तामसी ब्राह्मण देखोनिया.
आणि अशा पद्धतीचा तो ब्राह्मण बोलला. बोलल्यानंतर ना देशोदेशीचे जे राजे होते, लोक होती, त्या ठिकाणी हसू लागली महाराज. कोणीच प्रतिवचन देत नव्हतं, त्याच्या शब्दाला उत्तर देत नव्हतं. तामसी आहे म्हणले, रजोतम सत्व हे तीन गुण आहेत, त्याच्यामधली रज म्हणजे तामसी आहे तो, आणि ह्याच कोण त्या ठिकाणी ऐकणार आहे, अशा पद्धतीने बोलू लागले.
स्वर्ग मृत्यू अष्टलोकपाल जरात कार्य शोधिले सकल, मग गर्ते पासी येऊन तात्काल गर्जून सांगे पितराते.
आणि जरात्कार ब्राह्मण त्यांना स्वर्ग मृत्यू पाताळच्या ठिकाणी गेला, शोध घेतला नाही, त्याला स्त्री भेटली. अशा पद्धतीच्या आटी मांडल्यानंतर कोण मुलगी देणार आहे? त्याच्यामुळं त्यानं सगळा विचार सोडला. जी गर्ता होता, खड्डा खांदलेला होता, त्या गर्तेपाशी आला आणि तिथून वरडून बापाला काय सांगू लागला.
तुमचे गाठी पुण्य अशल तरी संकल्प हा होईल सफल, कन्यादान कोणी करील मग मन्ना मके वधूचे.
आणि त्या गर्तेपाशी आला आणि गरजून आपल्या वडिलांना बोलू लागला, जर तुमचं पुण्य असेल, तुमच्या पदरामध्ये जर काही सुकृत असेल, जर काही पुण्य असेल तरच हा संकल्प पूर्ण जाईल. आणि कोणाला तरी किंवा कोणीतरी आम्हाला मला कन्यादान करील, असं तो जरात्कार बोलू लागला.
पातालास गेला ब्राह्मण हाक फोडी आक्रोश करुण, ते नयन द्वारे करीत श्रवण, चक्षु श्रवे सर्वही.
आणि त्याने विचार केला, पाताळामध्ये गेला. पाताळामध्ये गेल्यानंतर ना तो ब्राह्मण हाका मारून बोलू लागला, आक्रोशानं त्या ठिकाणी बोलू लागला. बोलल्यानंतर ऐकत होती कानानं आणि डोळ्यानं पाहत होते. सगळी साप होते पाताळामधले, ते साप कानानं ऐकू लागले. हा ब्राह्मण काय काय बोलतोय ऐका.
ब्राह्मणाचे व्रत सकलिक, वासुकीस सांगती दंदशुक, भविष्य जाणून आहे नायक, अनुजा पुली जरात्कारी.
आणि त्या ब्राह्मणाचं सगळं बोलणं सापांनी ऐकलं. ऐकल्यानंतर ना वासुकी हा पाताळातला सरपंच राजा आहे आणि त्या वासुकीला सगळे असणारी ब्राह्मण ते असणाऱ्या जरात्कार ब्राह्मणाचं बोलणं ती साप वासुकीला सांगू लागले. त्यावेळेस वासुकीने पुढचं भविष्य ओळखलं आणि ओळखून त्या ठिकाणी असणारी आपली जी काही आहे मुलगी बहीण ते आपण आणू असे विचार करतात.
ते ते आणली शृंगारुणी, म्हणे हे माझे कनिष्ठ भगिनी, दुसरी इंदिरा लावण्य खाणी, धर्मपत्नी करावो.
आणि ते असणाऱ्या वासुकीनं विचार केला आणि आपली जी बहीण आहे ती बहीण त्या ठिकाणी आणली. आणि जरात्कार ब्राह्मणाला तो वासुकी बोलू लागला, करा म्हणले संकल्प आणि माझ्या ह्या बहिणीचा स्वीकार करा. हिच्या स्वरूपाचा जर विचार केला तर लक्ष्मी सुद्धा लक्ष्मीच्या बराबर स्त्री समान हे असणाऱ्या हिचं स्वरूप आहे असं वासुकी सांगू लागले.
जरात्कारू म्हणे तत्वता, तुम्हा समर्थाची हे दुहिता, स्वरूप शृंगार पाहता, उर्वशी रंभा दासी पै.
जरात्कार वासुकीला सांगू लागला, म्हणले महाराज तुम्ही राजे आहात, पाताळामध्ये जे सर्प आहेत त्या सर्पांचे तुम्ही राजे आहेत आणि तुमची बहीण म्हणजे स्वर्गातल्या रंभा उर्वशी ह्या तुमच्या बहिणीच्या दासी होतील, म्हणजे हिच्या अंगुष्ठा समान सुद्धा स्वर्गातल्या स्त्रिया येणार नाहीत, अशा पद्धतीची सुंदर तुमची बहीण आहे असं जरात्कार ब्राह्मण वासुकी सर्पराजाला बोलू लागला.
नम्र असावे मृदू वचन, बोलून हरावे माझे मन, आज्ञा भंगिता जाईन टाकून, अनुमान काही न करिता.
आणि लग्न जुळण्याच्या आधी किंवा त्या स्त्रीला लग्न करून घेण्याच्या आधी, वरून घेण्याच्या आधी तो जरात्कार बोलू लागला, माझ्या काही अटी आहेत ऐका. पहिलं आट आहे की तुमची जी बहीण आहे तिनं माझ्याबरोबर लग्न केल्यानंतर ना बोलत असताना जरा विचार करून बोलायचं, माझ्याबरोबर जास्त, माझ्यापेक्षा जास्त बोलायचं नाही. आणि बोलताना कसं बोलायचं, साच आणि मवाळ, मिथिली आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे असं बोलायचं. नम्र राहावं, मृदू भाषण करावं आणि अशा पद्धतीचं बोलून माझं जे काही मन आहे ती मन प्रसन्न करायचं. कुठल्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही अडचणीमध्ये माझ्या आज्ञेचं उल्लंघन करायचं नाही. अनुमान तिळ मात्र जरी माझ्या आज्ञेचं उल्लंघन केलं, माझ्या शब्दाचा अवेर केला तर मी हिला सोडून जाईल, असं जरात्कार वासुकीला बोलू लागला.
हे जातीची पद्मिन शुद्ध सुवासे वेदिले मिलिंद, इचे पाता वदनारविंद मीन केतन बुले पै.
आणि तिनं त्या असणाऱ्या जरात्कार ब्राह्मण बोलू लागला, ही जी आहे स्त्री ती तुमची बहीण म्हणजे एक पद्मिनी आहे. पद्मिनी म्हणजे नागिन आहे, नागकुळामधली ती आहे आणि तिचं असणार स्वरूप अतिशय सुंदर आहे. हिचा मुखचंद्र जर पाहिला तर देखून या तुझी मूर्ती अति उल्हास झाला चित्ती, तुझे सांगसी निश्चिती आम्ही चित्ती मानिले. भावार्थ रामायणामधली ओवी आहे, 50वा अध्याय युद्धकांडाचा आहे. अशा पद्धतीचं तिचं स्वरूप आहे की तिला बघितल्यानंतर ना कोणीही भुलून जाईल अशा प्रकारचा तिचा मुखचंद्र आहे. मीनकेतन जगामध्ये सर्वश्रेष्ठ मोहून टाकणारा तो मदन आहे आणि त्या मदनाला सुद्धा भुलवल अशा प्रकारची तुमची ही बहीण आहे असं जरात्कार ब्राह्मण बोलू लागला.
माहेरीचे बल दाबून भ्रातरास मानिती जैसे तृण, किवनीचे मरकट जाण धरुण आणुनी नाचविती.
आणि तो जरात्कार ब्राह्मण सांगू लागला वासुकीला, काही काही स्त्रिया कसं असतात महाराज, माहेरामध्ये त्यांच्याकडे बळ असतं, नवरा गरीब असतंय, मग माहेराचं बळ दाखवायचं, नवऱ्याला किंमत द्यायची नाही. कारण माहेरामध्ये भरपूर बळ असतं, संपत्ती असेल किंवा आर्थिक पाठबळ असेल किंवा समाज असेल, माहेरामध्ये स्त्रीचं बळ असलं की पतीला किंमत देत नाहीत आणि भ्राताला गवताप्रमाणे नवऱ्याला समजतात किंवा वनामधलं एखाद माकड असावं आणि गारुडी त्या माकडाला धरून आणतो आणि त्या गारुडी माकडाला नाचवतो, तशा पद्धतीने स्त्रिया आपल्या नवऱ्याला नाचवतील, असलं माझ्या पुढं काही चालणार नाही असं बोलल्यानंतर ना वासुकी महाराज काय बोलतात,
वासुकी म्हणे ऋषी लागुनी तैसे नव्हे माझी भगिनी, रूपवती चतुर्य खाणी पती भजनी सादर.
वासुकीने सांगितलं, महाराज ही काय हलक्याची बहीण नाही का म्हणले. अहो आम्ही शेष वंशामधले आहोत, सर्पकुळामधले आहोत. माझी बहीण बाकीच्या स्त्रियासारखी नाही, रूपवती आहे, चातुर्याची खाण आहे, गुण लावण्य तिच्यापाशी आहे आणि पती भजनाला अनुसरते, ते पतीच्या शब्दाचं उल्लंघन ते करत नाही. अशा पद्धतीने वासुकी जरत्कार ब्राह्मणाला बोलतात.
चीर भूषणे सर्व संपदा तीस मी पूर्वीन सर्वदा होऊ नेदी काही आपदा अंगीकारा स्वामी.
आणि वासुकी बोलू लागले, तुम्ही फक्त लग्न करा, तुमच्याकडे परिस्थिती नसेल माझ्या बहिणीला सांभाळायची तर मी समर्थ आहे माझ्या बहिणीला सांभाळण्यासाठी. तिला जे जे पाहिजे ते सगळं वस्त्र, अलंकार, दाग दागिने सगळं सगळं मी देतो, फक्त तुम्ही तिचा अंगीकार करा. हिला कुठल्याही प्रकारची कमीपणा मी येऊ देत नाही, फक्त तुम्ही स्वीकार करू ना, हिचा पत्नी म्हणून स्वीकार करा, घरला घेऊन जावा, असं वासुकी बोलू लागला.
मग यथा सांग लाविले लग्न 4 दिवस संपादून जरात्कारीस संग घेऊन आश्रम आला आपुलिया.
आणि तो असणारा ब्राह्मण त्यानं वासुकीच्या सांगण्यावरनं 4 दिवस लग्न सोहळा यथासांग पद्धतीनं पार पाडल्यानंतर मग 4 दिवस आनंदानं सोहळा चाललेला होता. नंतर त्या वासुकीच्या बहिणीला पत्नी स्वरूपामध्ये स्वीकारलं आणि आपल्या आश्रमाला तो ब्राह्मण आला.
सर्प सेवा करीत अनुदिन बांधून दिले सुवर्ण सदन सकल संपत्ती आणून राजभोग समर्पिती.
आणि बहीण आहे, ही कुणाची बहीण होती? वासुकीची बहीण आहे. वासुकी हा सर्पांचा राजा आहे, त्याच्यामुळे बाकीचे जे सर्प होते ते सगळे अनुदिन रोजच्या रोज त्या ब्राह्मणाची सेवा करत होते. ह्या सापांनी त्या ब्राह्मणाला राहण्यासाठी सोन्याचं घर बांधून दिलं, उत्कृष्ट अशा पद्धतीचं सदन दिलं, सगळ्या संपत्ती पाताळामधून आणून त्या ब्राह्मणाला अर्पण केला. एखादा राजा जसं राजभोग भोगतो त्या पद्धतीचे भोग उपचार ह्या ब्राह्मणाला सर्प लोक देऊ लागले.
नित्य नैमित्तिक कर्मे समस्त अन्न क्षेत्र नित्य चालवित अतिथी पूजने दाने देत पतीचे अनुमत जाणोनी.
नित्य नैमित्तिक कर्म आहे, रोज करण्याची जी काही कर्म आहे ती कर्म सुद्धा त्या ठिकाणी करून घेत होते. अन्नसत्र रोजच्या रोज अन्न भोजन, अन्नसत्र म्हणजे अन्नदान करणं, अन्नदानाची प्रथा रोज चालवत होते.
घराला आलेला अतिथी, ते अतिथीचे पूजन करून त्या अतिथीला पाहिजे ते देत होते. अतिथ विमुख गेली या जाण, आपुले पुण्य घेऊन तयाचे पाप देऊन जातो की तो निर्धारे. जैमिनी अश्वमेध ग्रंथ. अतिथी जर विमुख गेला तर आपल्या घरातलं पुण्य घेऊन जातो आणि त्यानं कमवलेलं पाप त्या घरावरती राहतं. म्हणून अतिथीला विमुख जाऊ देत नाही किंवा जाऊ द्यायचं नाही. अतिथीला पाहिजे ते दान सगळे देत होते. आपल्या पतीचं मत जाणून सगळं कार्य करणारी ते असणारी स्त्री होती असं सांगतात.
ऐसा कालक्रमिता बहुत जरात्कारीस गर्भ राहत, जैसा सूर्य दीप्तिमंत तैसा उदरात पुत्र वसे.
अशा पद्धतीने अनेक कालक्रमणा झाली. वासुकीची बहीण जरात्कारी, तिला त्या ठिकाणी गर्भ राहिला. राहिल्यानंतर ना अत्यंत तेजस्वी गर्भ त्या सर्पिणीच्या पोटामध्ये उदरामध्ये होता. तशा पद्धतीने बालार्क असावा, सूर्य दीप्तिवंत दिसावा, तेजोमंत दिसावा, तशा पद्धतीने उदरामध्ये तिच्या पोटामध्ये गर्भ वाढत होता.